असं म्हटलेलं आहे आणि ही खरी गोष्ट आहे. जसं गणपती बाप्पा आता आपले येत आहेत, तर बाप्पानी सुद्धा प्रथम स्थान आपल्या आई वडिलांना दिलं. जेव्हा पृथ्वी प्रदक्षिणा करायला सांगितली तेव्हा त्यांनी आई वडिलांनाच पृथ्वी समान म्हणजे मानलेलं आहे, ते मोलाचं स्थान आहे त्यांचं. त्याचप्रमाणे जसं आपण म्हणतो आई म्हणजे आप-, आपल्याला आईवरती भरपूर बोलता येतं, आईवरती निबंध लिह-, लिहिले जातात, आज कविता केलेल्या आहेत आणि तिच्याबद्दल सांगायची गरज नाही, ते सगळ्या मातृ म्हणजे आईच बसलेल्या आहेत. पण आज मी जिचा परिचय देणार आहे म्हणजे एक आता ही मी एक सांगते तुम्हाला, एका मुलीची मी माहिती देते तुम्हाला. प्रचिती अंकुश धाडवे, वय वर्ष एकोणीस. तिने जे स्वतःबद्दल जे लिहिलंय ना ते सर्व जी तिची प्रगती आहे ती इथे.
उभं राहा ना जवळ.
तर हिने हिच्याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती देते, पण हिने जे काय सांगितले ना, हिची जी प्रगती आहे, हिचं जे यश आहे ते तिच्या आईमुळेच झालेलं आहे. म्हणून हा खरा सन्मान तिच्याबरोबर तिच्या आईचा जास्त आहे. तर हिचं वय वर्ष एकोणीस, हिने शांतीनगर प्राथमिक शिक्षण शांतीनगर विद्यालय इथे घेतलेलं आहे. माध्यमिक शिक्षण मातोश्री सरलाबाई म्हात्रे विद्यालयात झालं. दहावीला तिला त्र्याऐंशी पॉईंट सत्तर टक्के पडले आणि बारावीमध्ये बहात्तर टक्के पडून ती पास झाली. जोशी विद्यालय ठाणे येथे तिची बारावी झाली. ललित कला क्षेत्रामध्ये पुढचं शिक्षण घेण्यासाठी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये तिने प्रवेश परीक्षा दिली. त्यामध्ये त्याच्यासाठी तिने फाउंडेशन कोर्स ठाणे येथे केला. आई त्यांच्या फॅमिलीमध्ये तिचे आई वडील आणि मोठा भाऊ हे तिघच जण आहेत. अमिता, तिच्या आईचं नाव अमिता अंकुश धाडवे. यांचं शिक्षण आठवीपर्यंत झालं आहे. एक वर्ष त्यांनी पार्लरचा कोर्स केला. त्यानंतर त्यांच्या आजोबांचा फुलांचा व्यवसाय आहे, त्याच्यामध्ये त्यांनी मदत केली.
हे ते नाही.
तुम्ही पण येऊ शकता. यांचे वडील सिक्युरिटी गार्डमध्ये नोकरी करतात. भावाने इंजिनिअरचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि ते पण त्यांनी स्कॉलरशिपमधून केलं आहे, म्हणजे खरंच तो हुशार आहे. त्यामुळे मला तिने तिने सांगितलं की तिला तिच्या आईवडिलांवर, आता तिचे मी काही शब्द मांडते. मला माझ्या आईवडिलांचा खूप अभिमान आहे आणि त्यांनी आमच्या आवडत्या क्षेत्रामध्ये आम्हाला शिक्षण घेण्यासाठी पूर्णपणे पाठिंबा दिला आणि खूप कष्टातून आम्हाला ते शिकवत आहेत. त्यांच्या विश्वासाने व पाठिंब्याने आम्ही आमच्या आवडत्या क्षेत्रात शिक्षण घेत आहोत व त्यांच्या आमच्या आवडीनिवडी जपण्याचं छंद ह्यावरही ते खूप काम करू श-, म्हणून ते काम करू शकतात. संस्कार भारती रांगोळीमध्ये पण तिला आवड आहे आणि त्याच्या पण ती ऑर्डर्स घेते.
पाणी आहे ना, पाणी द्या.
त्यामध्ये पण तिला तिच्या आईचा पाठिंबा आहे. आईचं प्रोत्साहन आणि पाठिंबा यामुळे आई आमच्या मागे खंबीरपणे उभी आहे.
पाणी आहे. सरबत नको.
आमच्या आई वडिलांच्या पाठिंब्याने आमचं स्वप्न पूर्ण होतंय असं तिने तिच्या आई वडिलांबद्दल म्हटलेलं आहे.
चांगलं लिहिलं खरंच छान लिहिलं.
छान आहे. खूप छान तिचे विचार आहेत आणि तिचं जे हे यश आहे ना ते तिच्या आईमुळेच आहे.
हो हो.
त्याच्यामुळे आईचं शिक्षण भले आठवी असेल पण तिने आज तिच्या मुलांना इंजिनियर आणि आज तिला तिच्या आवडत्या क्षेत्रामध्ये पूर्ण केलं.
बरोबर आहे. हो.
ललित क्षेत्र म्हणजे मला वाटतं.